हे बीज रुजल रुजल माऊलीच्या उदरात, माझं शिवार आवार.
3 दिवसापासून तयारी करून आली. कशाची तयारी करून आपण?
झाडाचा वाढदिवस.
कोणत्या झाडाचा? मागच्या वर्षी 6 ऑगस्टला आपण हे झाड लावले होते. बरेच झाडं लावले होते, पण सगळ्या झाडाचे वाढदिवस आपण एका झाडाचा वाढदिवस करून साजरा करत आहे. बरोबर आहे? मजा येते ना? आनंद वाटतोय? तुमचा कसा वाढदिवस करतो आपण रोज? प्रत्येकाचा राहते कोणा ना कोणाचा. आज आपल्या झाडाचा वाढदिवस आहे आणि झाडं आपल्याला काय देतात रे?
ऑक्सिजन.
आंब्याचं झाड असते, पेरूचं झाड असते, काय देते आपल्याला ते सगळे? फळं पण देतात. देतात. एवढं सगळं आपल्याला ही झाडं देतात, तर आपलं कर्तव्य काय आहे? आपण झाडाचा वाढदिवस साजरा करायला पाहिजे की नाही? आता करायचा सुरुवात आपण झाडाच्या वाढदिवसाची. हे बघा आपला. आज आमच्या शाळेत झाडांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि ही एक अनोखी पर्यावरण प्रेमी परंपरा आम्ही सुरू केलेली आहे. झाड ही निसर्गाची अमूल्य देणगी आहे. त्यांचं संगोपन करणं आणि सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आणि जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाविषयी प्रेम आणि जाणीव निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम आम्ही राबवला आहे आणि हाच या उपक्रमाचा उद्देश आहे. हिरव्या पृथ्वीचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर प्रत्येक झाडाशी आपलं नातं असायला हवं आणि तेच नातं मुलांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न आम्ही या उपक्रमातून करतो आहे. आणि ही परंपरा आम्ही सुरू केलेली आहे झाडांच्या वाढदिवसाची आणि हे अनोखं नातं नेहमीच बहरत राहील असं मला विश्वास आहे. आणि अशा पद्धतीने हा अतिशय छान उपक्रम आणि मुलांनी पण खूप आनंद व्यक्त केला या उपक्रमात, कारण आता सध्या ह्या झाडामध्ये त्यांना स्वतःसारखंच एक मूल दिसलं आणि त्यांनी त्याचा खूप आनंदात वाढदिवस साजरा केला.